लहानपणा कुठे जातो विद्या चव्हाण? त्यामुळे आम्हाला शिकले सुद्धा काढून पक्षाला दिलेत. नाही म्हणावं त्यांनी. जी जी काही जबाबदारी दिली त्याचे परिणाम काय होतील याचा विचार न करता पक्षाने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे निभवायचं काम चित्रा वाघने केलंय. चित्रा वाघ मध्ये काहीतरी क्वालिटी होती विद्या चव्हाण, म्हणून पक्षाने मला जबाबदारी दिली आणि जी जबाबदारी दिली त्याचं मी 110% एफर्ट्स देऊन काम केलेलं आहे. आम्ही कधीही लाभाच्या पदाची अपेक्षा केली नाही. पक्षाने, भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने 20 वर्षात चित्रा वाघला एकही लाभाचं पद दिलं असेल तर त्यांनी सांगावं. शेवटचं 1.5 वर्ष महिला आयोगाचं सदस्य पद मात्र मला पक्षाने नक्की दिलं. कुठलीही अपेक्षा न ठेवता पक्षासाठी काम करणारी कार्यकर्ता मी होते. माझ्यासोबत तुम्ही काय काय केलंय, अजून मूठ झाकलेली आहे, ती उघडायला लावू नका, नाहीतर पवार साहेबांना त्रास होईल. परत सांगते. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणता की आमच्या नेत्यांना कसं बोलतात. देवेंद्रजी आमचे नेते आहेत, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, मोदीजी प्रधानमंत्री आहेत. त्यांच्याबद्दल बोलताना हा शहाणपणा कुठे जातो विद्या चव्हाण? त्यामुळे आम्हाला शिकवायच्या भानगडीत पडू नका. तुम्ही जे पेराल, जे बोवाल, तेच त्या ठिकाणी उगवून येणार आहे, हेही मला तुम्हाला सांगायचं आहे. राहता राहिली गोष्ट, जो पेन ड्राईव्हचा आवाज ऐकवला, खरं तर महाराष्ट्राच्या जनतेला मला सांगायचंय, पेन ड्राईव्हची वाट तर आम्ही अनिल देशमुखांची बघत होतो, ज्यांनी मोठ्या आवाजात भीमथाटी गर्जनेमध्ये पेन ड्राईव्ह दाखवला, जसा आपल्या फुसक्या ताईंनी कालचा फुसका पेन ड्राईव्ह दाखवला की आता बघा आम्ही कारनामे काढतो. मी केलं होतं चॅलेंज, आजही करते. असेल ना पुरावे द्या. हे बघा, 3 तास, 3 तासात अनिल देशमुख तुमच्या सगळ्या ऑडिओ क्लिप व्हायरल करू, हा शब्द आहे आमचा. इथूनच सुरुवात झाली आणि म्हणून पेन ड्राईव्हची वाट बघत होतो. अनिल देशमुखांच्या समोर आली ही, काय हरकत नाही, ऐकवला तर ऐका तुम्ही पण. मार्च महिन्याच्या 2020 मध्ये एक डॉक्टर माझ्याकडे आले होते, जे आमचे फॅमिली फ्रेंड आहेत. त्यांनी मला सांगितलं, चित्राताई, एका महिलेला त्रास होतोय, तिला मदत करायची आहे. आणि मी त्यांच्या क्लिनिकला गेले होते. हो, मी गेले होते. तिथे यांची सून गौरी चव्हाण आली होती, तिचे बाबा सुद्धा आले होते. त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं त्यांच्या मुलीसोबत काय काय होतंय. तिच्यावरती गलिच्छ आरोप. या आता होत्या ना पेन ड्राईव्ह वाल्या ताई, त्यांना मुलगा हवा होता, मुलगा. हिला पहिली मुलगी आहे, दुसरी मुलगी प्रीमॅच्युअर होती, तिची डेथ झाली आणि डॉक्टरने सांगितलं आता हिला मूल होऊ शकत नाही. हे मी नाही सांगितलंय, त्या गौरीनी सांगितलंय. आणि त्याच्यानंतर तिचा छळ चालू झाला. हे त्या माय म्हणजे तिच्या वडिलांनी आणि त्या पोरीनी मला रडत सांगितलं कशा पद्धतीने शिवीगाळ होते, कशा पद्धतीने मारहाण होते. एवढंच नाही, या विद्वान बाईच्या धाकट्या मुलाने वहिनी म्हणजे आई म्हणतो अशा वहिनीवरती हात टाकला, तिचा विनयभंग केला. तिने हे घरी सांगितलं, ही सासूबाई हिने सांगितलं घरात या गोष्टी होतात, याची चर्चा करायची नाही. घराबाहेर काढलं. 2 दिवसांनी वडिलांना घेऊन गेली, वडिलांना मारहाण केली, सुनेला मारहाण केली. पोलीस स्टेशनला गेले, पोलिसांनी हाकलून दिलं. कारण गौरीची सासू कोणी साधी बाई नव्हती, ती शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आमदार होती, महिलांची अध्यक्ष होती. त्याच्यानंतर ज्या वेळेला मेडिकल सर्टिफिकेट घेऊन गेले, FIR लिहित असताना ही विद्या चव्हाण, हिचा नवरा, हिचा मुलगा पोलीस स्टेशनला आले आणि धमकी दिली की जर हे थांबवलं नाहीस तर तुझ्या जीवाला, तुझ्या मुलीच्या जीवाला धोका आहे. अरे ही बाई जिनी आपल्या नातवाला, एका मुलीला तिच्या आईपासून तोडलं, ही मला शहाणपणा शिकवणार? आणि ती कोणाकडे नाही गेली, ती पवार साहेबांकडे सुद्धा गेली. महाराष्ट्राचे जाणते राजे सगळ्या प्रश्नांमधले, ती उठून चित्रा वाघकडे नाही आली, ती पवार साहेबांकडे गेली. तिने सांगितलं नो रिस्पॉन्स. मग ती प्रदेश अध्यक्ष जयंत पाटलाकडे गेली, नो रिस्पॉन्स. ते डॉक्टर तिच्या परिचयाचे होते, ते म्हणाले मी चित्राताईंना सांगतो, तू त्यांच्याशी बोल. पोरगी डॉक्टर आहे हो, पोरगी सुशिक्षित आहे, तिला मी चमचा देऊन बाळकडू पाजायची गरज नाही. इतकी ट्रॉमामध्ये पोरगी होती, लाज वाटायला पाहिजे या बाईला. आज मला हे बोलायला लागलंय. ज्या अवस्थेमध्ये तिची सून माझ्याकडे आली, त्या पोरीचं ना बघवत नव्हतं तिच्याकडे. केलं तिला गाईड मी.
मी तिला गाईड केलं, विद्या चव्हाण बोल आता काय करणार, कारण नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही हे मला माहिती आहे. तुझ्यामधल्या कला मला माहिती आहे. काय करू ताई, मी कुठे जाऊ, मी कुणाला सांगू? माझी पोरगी माझ्यापासून नेली तोडून, रडून रडून बेहाल झालेली एक डॉक्टर मुलगी माझ्या समोर बसली होती. आणि हा जर अपराध असेल ना विद्या चव्हाण, तर असे हजार अपराध चित्रा वाघ करेल, हजार अपराध करेल. आपल्या सुनेचे कसे धिंडवडे काढले. त्या पोरीनी मला रडून सांगितलं, मी महाराष्ट्राच्या समोर सांगते, हो मी तिला मदत केली. मी तिला सांगितलं, ताई मी काय करू? मी म्हंटल तुला बोलावं लागेल ताई, तुला जावं लागेल लोकांसमोर. तिचं म्हणणं होतं की तुम्ही माझ्यासोबत चला. मी म्हंटल तिला की मी जर आली तर तुझ्या घटनेला हे लोक वेगळं रूप देतील, तुला न्याय मिळणार नाही. आज मला आनंद आहे Vidya Chavan, I am very happy. का सांगू? कारण तू सगळ्या केस हरली आहे. आज ते लेकरू त्या आईच्या कुशीमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये खारीचा वाटा चित्रा वाघचा आहे, याचा मला अभिमान आहे. केलं तिला गाईड, मी सांगितलं तिला, मी काय चुकलं, काय चुकलं? एखादी पीडिता जेव्हा तुमच्या समोर येते, अरे मी पण आई आहे ग, तू नशील, बाईची व्यथा समजते. एक पोरगी येऊन जेव्हा तिच्या लेकराची तू ताटातूट केलीस ना, त्याची हाय तुला लागली आहे. सगळ्या केसेस ही बाई हरली आहे, मला सांगायचंय. आणि आज ते लेकरू आईच्या कुशीमध्ये आहे. मला त्याचा अभिमान आहे, मला त्याचा आनंद आहे. केली मदत मी, काय चुकलं, काय चुकलं? अशा तर किती मदत आम्ही करतो. एखाद्या बाईवरती जर अन्याय अत्याचार होत असेल, जेवढं माझ्याने होईल तेवढं सहकार्य मी नेहमी करते आणि करत राहणार. आणि म्हणून त्या पेनड्राईव्हची पुंगळी कर आणि कुठे ठेवायचं ते ठेवून दे, पुन्हा माझ्या नादी लागायचं नाही. केली मी मदत तुझ्या सुनेला, ती मदत केली म्हणून ते लेकरू आईच्या कुशीत आहे. आणि अशा हजार अपराध जर मी हा केला असेल ना विद्या चव्हाण, तयार आहे मी, तयार आहे. पुन्हा असे फुसके बाम सोडू नको, आपल्या वयाला पण शोभलं पाहिजे. जे केलं ते केलं आणि जे केलं त्याचा अभिमान आहे मला.
अभिमान आहे. कोणाच्या लेकराची आईकडनं जर ताटातूट होत असेल आणि त्याला जर माझी मदत मिळत असेल ना, मी सदैव तयार आहे. विषयच होता राजकीय, करायचा होता राजकीय, कुठून तरी कसं तरी चित्रा वाघला तिचा आवाज कसा दाब.